आज 19 जुलै 2024. गोषवाराच्या या पहिल्या एक गोष्ट स्पष्ट करतो की गेली अनेक वर्ष अमेरिकेत राहणारा एक सर्वसामान्य मराठी नागरिक म्हणून अमेरिकेचं, भारताचं आणि थोडंफार जगाचं जे चित्र सादर करण्याचा हा एक उपक्रम आहे. शनिवारी म्हणजे 13 तारखेला मी ज्या पेन्सिल्व्हेनिया राज्यात राहतो तिथल्या ग्रामीण भागातल्या बटलर नावाच्या छोट्या एका गावात अमेरिकेचे माजी आणि भावी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न एका 20 वर्षीय तरुणाने केला. संपूर्ण अमेरिकेला आणि जगालाच हादरून टाकणारी ही घटना होती आणि आज म्हणजे 19 शुक्रवार 19 तारखेपर्यंत या घटनेचे हादरे हे जाणवत आहेत आणि पुढच्या अनिश्चित काळापर्यंत हे निश्चितच जाणवत राहणार आहेत. याचं कारण स्पष्ट आहे की ही घटनाच अत्यंत धक्कादायक आणि ऐतिहासिक अशी होती आणि आहे. आता तसं बघितलं तर अमेरिकेच्या इतिहासामध्ये राष्ट्राध्यक्षांची हत्या किंवा त्यांच्यावरती हल्ला हे याच्या अगोदर सुद्धा झालेलं आहे. म्हणजे एक साधारणतः तुम्ही इंटरनेटवरती जर बघितलं तर एक 15-20 तरी याची उदाहरणं याच्या अगोदर तुम्हाला आढळून येतील. राष्ट्राध्यक्षांवरती हल्ला आहे झालेला आहे, त्यांच्यावरती गोळीबार झालेला आहे आणि त्यातल्या त्यात काही प्रमुख म्हणजे आजकालच्या काळातलं बघितलं तर 63 साली अमेरिकेचे अत्यंत प्रसिद्ध अध्यक्ष जॉन केनेडी यांच्या हत्येचं गूढ तर हे आतापर्यंत उलगडलं गेलेलं नाहीये. त्याच्यानंतर अमेरिका यांच्यावरती सुद्धा गोळीबार करण्यात आला होता आणि त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आणि इतिहासामध्येच या बटलर गावाच्या जवळच 100 वर्षापूर्वी असाच एका अमेरिकेच्या अध्यक्षावरती निवडणूक प्रचाराच्या दरम्यान हा हल्ला करण्यात आला होता. आता हा हल्ला होऊनही ट्रम्प हे कर्मधर्म संयोगाने किंवा परमेश्वरी कृपेने म्हणा वाचलेत. त्यांच्या उजव्या कानाला जखम झाली आहे, म्हणजे जे बुलेट खरं त्यांच्या डोक्याच्या दिशेने झाडलेलं होतं ते अचानक ट्रम्प हे वळले आणि त्याच्यामुळे ते डोक्यावरती त्यांना न लागता ते त्यांच्या कानाला चाटून गेलं आणि त्यामुळे त्यांच्या कानाला जखम झालेली आहे. आणि ही जी सर्व घटना धक्कादायक अशी घटना घडून आली, हिच्या मागे त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा हलगर्जीपणा, गलथानपणा होता की ट्रम्प यांचा काटा काढण्यासाठी हा मुद्दाम हलगर्जीपणा केला गेला. आता याचे प्रचंड चर्वित चर्वण हे अमेरिकेच्या सर्वच पातळ्यांवरती आणि अर्थात त्याच्यामुळे समाज माध्यमांवरती हे सुरू आहे आणि ते आता थांबणार नाहीये. आता ट्रम्प हे ज्या रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्या पक्षाचे निवडणूक पूर्व महाअधिवेशन हे सोमवारपासून सुरू झालं आणि या अधिवेशनातच ट्रम्प त्यांच्यावर अध्यक्षपदाच्या त्यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब होणार होतं होणार आधी आणि अधिवेशनाच्या अगोदरच एक दिवस म्हणजे शनिवारी संध्याकाळी या पक्षाच्या अध्यक्षपदाच्या मुख्य उमेदवारावरतीच प्राणघातक हल्ला होतो आणि एका अत्यंत नाट्यपूर्ण प्रकारे त्यांचे प्राण वाचतात. या घटनाक्रमाचा म्हणजे हे सर्व जे घडून आणलं या घटनाक्रमाचा परिणाम हा त्या महाअधिवेशनावर होणार हे काय वेगळं सांगायला नको. तर जे हजारो लोक या संपूर्ण अमेरिकेच्या कानाकोपऱ्यातून रिपब्लिकन पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, जे या अधिवेशनासाठी जमले होते आणि जमले आहेत, त्यांचा उत्साह या सगळ्या प्रकारामुळे अर्थातच द्विगुणित झाला आणि हे अधिवेशन अत्यंत जोरदार पार पडलं आणि त्यामुळे असा हा गेली 5-6 दिवस, 6-7 दिवस हे हा अमेरिकेच्या राजकीय सामाजिक इतिहासातला एक अत्यंत खळबळजनक असा आठवडा असं या आठवड्याचं वर्णन आपल्याला करता येईल. आणि कदाचित एवढी खळबळजनक ही घटना घडल्यामुळेच मला हा एक गोषवारा असा एक व्हिडिओ तयार करून हा उपक्रम आपल्यासमोर आणायची इच्छा झाली. त्यामुळे तो सुद्धा या एका या खळबळजनक घटनेचाच एक भाग म्हटलं पाहिजे. आता याच्या अगोदर 27 इथली परंपरा आहे राजकीय पक्षांची आणि इथल्या पक्षीय पद्धतीची, द्विपक्षीय पद्धतीची, म्हणजे डेमोक्रेटिक आणि रिपब्लिकन असे दोन पक्ष असतात इथे आणि त्यांच्यामध्येच निवडणूक आणि त्यांची लढत होते. आणि त्याच्या एक गेल्या 200, 200-250 वर्ष, 300 वर्ष त्याची एक परंपरा झालेली आहे. तर या परंपरेप्रमाणे अध्यक्षपदासाठी जे दोन पक्षाचे उमेदवार असतात त्यांचे जाहीर वाद होतात. आता 27 जूनला या अमेरिकेच्या जो बायडन यांच्यामध्ये जाहीर वाद आयोजित झाला होता आणि त्याच्यामध्ये मीडिया आणि डेमोक्रेटिक पक्षाने गेली 4 वर्ष वृद्धापकाळाने बायडन यांच्या मेंदूची जी विकलांग अवस्था झालेली आहे ती झाकून ठेवलेली होती, ती संपूर्णपणे उघडी पडली. हे त्या वादाचं, जाहीर वादाचं हे फलित होतं. आता हा वाद सुद्धा अशा पद्धतीने आला की अमेरिकेच्या परंपरेप्रमाणे, इथल्या परंपरेप्रमाणे उपस्थित असतात, पण यावेळेला बायडन यांना वाचवण्यासाठी त्यांनी त्यांच्या बाजूनी असंख्य अटी घालण्यात आल्या, पण अत्यंत मुत्सद्दीपणाने ट्रम्प यांनी या सगळ्या अटी मान्य केल्या, कारण की त्यांना माहिती होतं की हे लोक अटी घालणार आणि आपण एक जरी अट मान्य केलं नाही तर हे म्हणणार नाही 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 आता आम्ही काही वाद घालायचा नाही, वाद काही करायचा नाही आता, आणि हा वादविवाद काही आता जाहीर आपण करणार नाही, आणि त्याला बुट्टी द्यायची असा त्यांचा डाव होता. पण ट्रम्प यांनी तो संपूर्ण उधळून अशा प्रकारे आला की ते म्हणाले ठीक आहे, बायडेन यांच्या ज्या अटी असतील त्या आम्हाला मान्य आहेत, आणि त्यामुळे बायडन आणि हे डेमोक्रेटिक पक्ष ते फसून गेले त्याच्यामध्ये संपूर्णपणे. आणि त्यांनी अट घातली होती की या वाद हा जाहीर नसेल, तिथे प्रेक्षक नसतील तर ठीक आहे म्हणे, प्रेक्षक नाही तर प्रेक्षकही नाहीत, तिथे फक्त ते दोन जे संचालक आहेत वाद चालवणारे चॅनल, CNN channel तर्फे हा त्यांच्या चॅनलवरती दाखवण्यात आला, तर त्याचे दोन लोक होते आणि हे दोन अध्यक्षपदाचे उमेदवार, डेमोक्रेटिक पक्षाचे बायडन आणि रिपब्लिक पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प, यांच्यामध्ये तो साधारणतः 90 मिनिटाचा वाद झाला आणि त्याच्यामध्ये बायडन यांचा सपशेल पराभव झाला. आता या पराभवाची असंख्य कारणं आहेत. आता काय याच्यामध्ये की गेल्या 4 वर्षामध्ये आपल्या भीषण धोरणांमुळे आणि भूमिकांमुळे अमेरिकेची जी भयान परिस्थिती सध्या झालेली आहे ती भारतीयांना कदाचित माहीत नसेल, आणि त्यामुळे तेही एक माझं कारण आहे की इथे प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे त्याची भारतीयांना, मराठी लोकांना त्याची जाणीव व्हावी म्हणून सुद्धा या व्लॉगचा उपयोग होणार आहे. तर धोरणांमुळे अमेरिकेची जी वाईट अवस्था झालेली होती त्यामुळे बायडन अगोदरच पराभूत होणार हे दिसायला लागलं होतं. कारण की भारतामध्ये ज्याप्रमाणे सर्व्हे केले जातात आणि नागरिकांना विचारलं जातं आणि ते विविध चॅनल ते जाहीर करत असतात, तसं अमेरिकेमध्ये ही परंपरा म्हणजे ही अमेरिकेतच सुरू झालेली सगळी परंपरा आहे. आणि त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की ज्या ठिकाणी डेमोक्रेटिक पक्षाचे व्होटर्स जास्ती आहेत, मतदार जास्ती आहेत, अशा ठिकाणी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प हे आघाडी मिळवायला लागलेले आहेत. हे याच्या अगोदर दिसायला लागलं होतं. आणि त्याच्यामध्ये बायडन यांची एकतर अत्यंत घाणेरडी धोरणं, अमेरिकेतली त्याच्यामुळे झालेली वाईट परिस्थिती, परत बायडन यांचे कुटुंबीय, त्यांचे भ्रष्टाचार, त्यांच्या असंख्य भानगडी आणि त्याच्यावरती चौकशी म्हणजे ही केवळ थातूर मातूर चौकशी करायची आणि त्या चौकशीतनं यांना सूटच द्यायची, अशा प्रकारे इथल्या जस्टिस डिपार्टमेंटचे जे संपूर्ण काम चाललेलं होतं, त्यामुळे सरकार हे बायडनला संपूर्णपणे बचाव करतंय बायडन याचा सर्व भानगडीमधनं, हे सर्व जनतेला स्पष्ट दिसत होतं. आणि असंख्य हे जे बेकायदेशीर उद्योग आहेत त्याच्यामुळे बायडन यांची प्रतिमा इथल्या जनमानसामध्ये प्रचंड ढासळलेली होती आणि आहे. आता बायडन निवडून येणार नाहीत आणि त्यांना बाजूला सारण्यासाठी त्यामुळे आता हे डेमोक्रॅट बायडन यांना बाजूला सारण्यासाठी पूर्णपणे तयार झालेले आहेत. आता बायडन हे त्याच्यामध्ये म्हणजे संपूर्ण 2020 साली जेव्हा बायडन निवडून आले तेव्हा ते आपल्या बेसमेंटमध्येच लपून असायचे कायम आणि कधी लोकांना ते दिसलेच नाहीत. त्याचप्रमाणे आता परत ते आता मला कोविड झाला म्हणून परत आपल्या बेसमेंटमध्ये जाऊन लपून बसलेले आहेत. परंतु डेमोक्रेटिक पक्षाचे जे मोठे मोठे नेते आहेत, उदाहरणार्थ नॅन्सी पेलोसी, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष ओबामा त्यांच्या पत्नी, किंवा मोठे मोठे जे कोट्याधीश अब्जाधीश जे अमेरिकेत डेमोक्रेटिक पक्षाचे हे डोनर्स आहेत त्यांना हे सगळे हे आता बायडनच्या विरुद्ध गेलेले आहेत आणि त्यामुळे बायडन हे हटवले जाणार ही आता काळ्या दगडावरची रेष आहे. पण बायडन गेल्यानंतर आता कोण येणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. पण एका दृष्टीने बघितलं तर ट्रम्प यांची आत्ताची राजकीय जे स्थान त्यांना आता मिळालेलं आहे ते असं आहे की बायडन यांच्या जागी दुसरा कुठलाही उमेदवार आला तरी ट्रम्प यांना आधीच त्यांना फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता आणि आता तर या प्राणघातक हल्ल्यात सही सलामत वाचल्यामुळे त्यांना सहानुभूतीची लाट प्रचंड मिळालेली आहे आणि त्यामुळे त्यांचं ट्रम्प यांचं अध्यक्षपद हे जवळपास निश्चित झाल्यासारखं आहे. पण तरी सुद्धा अमेरिकेतली निवडणूक जी होते 4-5 नोव्हेंबरला, तर 5 नोव्हेंबरला काय होतं प्रत्यक्ष ते बघण्याची उत्कंठा सगळ्यालाच असेल, कारण की 2020 साली जी निवडणूक झाली ती मी बघितलेली आहे की ट्रम्प जिंकतील हे सगळ्यांना वाटत होतं, पण अचानक बायडन हे जिंकून आले. आणि त्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेतली निवडणूक ही अत्यंत म्हणजे काय म्हणतात अत्यंत खेळ खंडोबासारखं झालेलं आहे. म्हणजे भारतातली निवडणूक ही कित्येक कित्येक शतकं पुढे गेलेली आहे. भारतातली संपूर्ण निवडणूक आणि ही यंत्रणा जी आहे ही अमेरिकेपेक्षा अत्यंत आधुनिक अशी आपण म्हटली पाहिजे. इतकी मागासलेली आणि वाईट इथली निवडणूक पद्धती झालेली आहे. आणि त्याचा परिणाम 2020 साली आपल्याला दिसला की बॅलेट पेपर, म्हणजे उदाहरणार्थ माझं अपार्टमेंट जिथे आहे तिथे 20 बॅलेट पेपर येऊन पडलेले होते. त्यामुळे कुणी त्याच्यावरचे शिक्के मारायचे आणि ते वाटेल ते. म्हणजे भारतामध्ये पूर्वी जेव्हा मतदान मतपत्रिकेवरती मतदान व्हायचं तेव्हा जसे बूथ हे ताब्यात घेतले जायचे आणि त्याच्यावरती लोक शिक्के मारून गुंड आणि पक्षांचे सरंजामदारी पक्षाचे गुंड, काँग्रेसचे गुंड याप्रमाणे शिक्के मारून हे बूथच्या बूथ ताब्यात घेऊन मतदान करायचे, तसा प्रकार इथे 2020 साली अमेरिकेमध्ये झालेला आहे. त्यामुळे आता ट्रम्प निवडून येणारे जवळपास निश्चित झालंय, पण तरी सुद्धा 5 तारखेला काय होतंय हे बघण्याची उत्कंठा सगळ्यांच्या मध्येच निश्चित आहे आणि मलाही त्यामुळे ते बघायला आवडेल. आणि पुढचे 4-5 महिने आता हा सगळा प्रवास अमेरिकेचा आजपासून, म्हणजे आज 19 जुलैपासून ते 5 नोव्हेंबर पर्यंत कसा होतो हे आपण या माझ्या गोषवाराच्या या अनियतकालिकातनं मी आपल्या पुढे मांडत राहीनच. आता रिपब्लिकन पक्षाचं जे महाअधिवेशन झालं तर इथल्या परंपरेप्रमाणे अध्यक्ष एक असतो आणि अमेरिकेचा उपाध्यक्ष असतो. आता उपाध्यक्ष हे तसं थोडंसं सेलिब्रेटरीच असं ते त्यांचं स्थान असतं. म्हणजे तसं म्हटलं तर अध्यक्षाला काही झालं तर त्याची जागा उपाध्यक्ष घेतो असं म्हटलं जातं, पण असं आतापर्यंत कधी फार कमी वेळेला झालेलं आहे. तर उपाध्यक्ष कोण असणार याच्याबद्दल प्रचंड उत्सुकता ही अमेरिकेच्या सर्वच रिपब्लिकन पक्षाच्या मतदारांच्या मध्ये आणि त्यांच्या नेत्यांच्या मध्ये होती. तर ही प्रचंड उत्कंठा ही या महाअधिवेशनामध्ये त्याचा निचरा झाला आणि JD Vance नावाचे, म्हणजे रनिंग मेट असं इथे म्हटलं जातं, आपला उपाध्यक्ष म्हणून निवडून ट्रम्प यांनी आपल्या राजकीय मुत्सद्देगिरीचे अत्यंत उत्तम उदाहरण दिलेलं आहे. आता JD Vance म्हणजे जेम्स व्हान्स हे इथल्याच, म्हणजे आमचं पेन्सिल्व्हेनिया राज्याच्या जवळच आहे ओहायो म्हणून जे राज्य आहे तिथले आहेत ते खासदार. अमेरिकेमध्ये जी 50 राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये 2 खासदार असतात, तर अशी इथली पद्धत आहे. तर त्या ओहायो राज्यातल्या 2 खासदारांपैकी एक हे JD Vance आहेत. आणि एक अत्यंत रोचक गोष्ट अशी आहे की यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची जेव्हा सुरुवात केली JD Vance यांनी, अत्यंत रिसेंटली, म्हणजे अत्यंत गेल्या एक 10 वर्षातली घटना आहे, की ते ट्रम्प यांचे अत्यंत प्रचंड कठोर विरोधक होते. त्यांनी विरोधक म्हणून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. पण ट्रम्प यांचं त्यांनी कारकीर्द बघितली जेव्हा, तेव्हा ते ट्रम्प यांचे मोठे समर्थक झालेत आणि ते जेव्हा खासदार म्हणून निवडून यायला ते उभे राहिले ओहायो राज्यामध्ये, तेव्हा ट्रम्प यांनी त्यांना समर्थन दिलं. म्हणजे ट्रम्प यांचा सुद्धा मनाचा हा दिलदारपणा आहे, उदारपणा आहे की आपला एक अत्यंत कठोर असा विरोधक, त्याला सुद्धा ट्रम्प यांनी आपला पाठिंबा दिला, त्याला निवडून आणलं. आणि आता हा असा माणूस की जो एकेकाळी ट्रम्प यांचा अत्यंत कठोर विरोधक होता, तो आता ट्रम्प यांचा सहकारी आणि त्यांचा उपाध्यक्षपदाचा उमेदवार झालेला आहे. तर व्हान्स यांची आपण पार्श्वभूमी बघितली तर एक अत्यंत खडतर अशा कौटुंबिक आणि आर्थिक परिस्थितीतून ते पुढे आलेले, अत्यंत क्लेशदायी असं बालपण त्यांना मिळालेलं होतं आणि केवळ आपल्या कठोर मेहनतीने आणि अभ्यासाने ते पुढे आले. शिक्षण घेतलं त्यांनी, ते सैन्यामध्ये भरती झाले, त्याच्यानंतर ते सैन्यातनं आल्यानंतर ते कायद्याचं शिक्षण घेतलं त्यांनी आणि त्याच्यानंतर ते अमेरिका त्यांनी पुस्तक सुद्धा आपल्याला बालपणावरती आणि आपल्या संपूर्ण या हा जो त्यांचा आयुष्याचा झगडा त्यांचा जो होता त्याच्यावरती लिहिलेला आहे. हिलबिली एलिजी नावाचं हे पुस्तक आहे आणि ते पुस्तक सुद्धा प्रचंड गाजलेलं आहे अमेरिकेमध्ये. भारतीयांना या गोष्टी फार जास्ती माहिती नसतील, पण अमेरिकेमध्ये हे मादक पदार्थांचं व्यसन लागलेले लक्षावधी लोक आहेत आणि हे भारतीयांना माहीत नसलेली ही गोष्ट आहे. फेंटेनिल नावाचं एक अत्यंत घातक असं मादक द्रव्य आहे आणि त्याचा मूळ पदार्थ जो आहे चीनमध्ये तयार होतो. चीनमधून तो पदार्थ मेक्सिकोमध्ये येतो आणि मेक्सिकोमध्ये त्याच्यावरती फायनल प्रोसेसिंग करून तो फेंटेनिल तयार केला जातो आणि तिथून ते लपून छपून ते अमेरिकेमध्ये हे त्याचा पुरवठा केला जातो. आता हा अनेक वर्षापासूनचा हा अमेरिकेमध्ये हा आहे विषय आणि हे व्यसन आणि असंख्य लोक म्हणजे रोज साधारणतः एक 100-150 लोक अमेरिकेमध्ये या व्यसनामुळे मरत असतात, कारण की फेंटेनिल हे अत्यंत विषारी, महाविषारी असं हे द्रव्य आहे आणि भारतामध्ये सुद्धा ते आता पसरायला लागलेले आहे, अशा बातम्या आहेत. आता वान्स यांचं जे या संपूर्ण लहानपणामध्ये, कारण की वान्स यांच्या आईला ही व्यसनामध्ये होती आणि त्यामुळे लहानपणापासून त्यांनी हा बघितलेला आहे, त्यांचे वडील त्यांनी बघितलेलेच नाहीयेत. अशा प्रकारचं अत्यंत क्लेशदायी बालपण वान्स यांचं गेलं, पण त्याच्यातून सुद्धा ते बाहेर पडले आणि आता ते अमेरिकेच्या उपाध्यक्षपदाचे आता उमेदवार आहेत. आणि त्यामुळे हा एक फार अमेरिकेतला फार मोठा जो वर्ग आहे, जो गरीब आहे आणि त्याच्यातले असंख्य लोक हे व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत, तर या लोकांना हे एक फार मोठा आशेचा किरण हा ट्रम्प यांच्या या यांनी जे उपाध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे वान्स यांना, त्यांच्यामुळे त्यांना फार मोठा हा दिलासा मिळालेला आहे. आता वान्स यांच्याबद्दल जास्ती माहिती मी पुढच्या काळात याबद्दल सांगतच जाईन. तर अजून एक रोचक मुद्दा असा आहे की वान्स यांची पत्नी या भारतीय वंशाच्या आहेत, तेलुगू आहेत त्या आणि त्या हिंदू आहेत आणि वान्स यांच्याप्रमाणे त्या उच्च शिक्षिका आहेत. येल विद्यापीठामध्ये कायद्याचं शिक्षण घेत असताना दोघे विद्यार्थी होते तेव्हा ते प्रेमात पडले आणि 2014 साली त्यांनी लग्न केलेलं आहे. त्यांना 3 मुलं आहेत. आणि याच्यातला अजून एक रोचक मुद्दा म्हणजे अध्यक्षपदाचे दुसरे भारतीय वंशाचे उमेदवार विवेक रामस्वामी, की जे आता ट्रम्प यांचे खंदे पुरस्कर्ते, खंदे समर्थक झालेले आहेत, ते सुद्धा याच कॉलेजमध्ये, म्हणजे कॉलेजपासूनचे हे सगळेजण एकमेकांचे मित्र आहेत. तर अशा रीतीने काही काही दिवस तर काही महिन्यात असं वाटत होतं की रामस्वामी यांचीच ट्रम्प हे उपाध्यक्षपदासाठी निवड करतात की काय, अशी शक्यता काही महिन्यापूर्वीपर्यंत वाटत होती. पण वान्स यांची निवड झाली. पण काय, वान्स यांची बायको जी आहे ती आता भारतीय वंशाची आहे. तर आता या सगळ्यातनं असं दिसतंय की अमेरिकेच्या राजकारणामध्ये सर्वोच्च पदावर येण्यासाठी आता भारतीय हिंदूंची वर्णी लागू लागलेली आहे आणि इतर असंख्य जागतिक कंपन्या अमेरिकेतल्या, म्हणजे अगदी मायक्रोसॉफ्ट म्हणा किंवा गुगल म्हणा किंवा फेडेक्स म्हणा किंवा इतर असंख्य कंपन्या किंवा अगदी जागतिक बँक म्हणा, इथे जसे भारतीय तरुण, भारतीय लोक पुढे येत आहेत, त्याचप्रमाणे आता अमेरिकेच्या राजकीय नेतृत्वामध्ये सहभाग घेण्यासाठी सुद्धा आता भारतीय आणि हिंदू तरुण हे पुढे येत आहेत आणि अर्थातच अत्यंत आनंददायक अशी ही घटना आहे. आणि याच्या बाबतीत पुढे चर्चा आपल्या गोषवारावरती आपण करत राहूच. आता दरम्यानच्या काळात भारतामध्ये बघूया तर भारतामधल्या उत्तर प्रदेशामध्ये निवडणुकीनंतर जे जे झालं, उत्तर प्रदेशामध्ये ज्या जागा गेल्या तिथे, त्या बाबतीमध्ये रणकंदन होणार हे तर सगळ्यांना माहिती होतं आणि ते सुरू झालं. आता ते रणकंदन खरं आहे की त्याच्याबद्दल सांगून हे जे काही राष्ट्रवादी 8-10 युट्यूबर्स आहेत ते जास्ती रणकंदन करतायत हे खरं कळायला काही मार्ग नाही, कारण की त्यांचाच नाद जास्ती चाललेला आहे असं एकंदर चित्र आहे. बाकी पक्षाच्या आतमध्ये पक्षशिस्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे लोक जे करतील ते करतील आणि ते त्याच्यातलं जे चित्र आहे फायनल पिक्चर ते पुढे येईल, कारण की तिथे सुद्धा आता उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा लवकरच निवडणूक होणार आहे. त्यामुळे त्या लोकांना सर्व तिथे सांभाळून व्यवस्थित लोकांच्या समोर यायला लागणार आहे. त्याचप्रमाणे आता उत्तर प्रदेशामध्येच हॉटेल, हायवेवरच्या हॉटेलचे मालक कोण, त्यांची नावं, याच्यावरती ते चाललंय ते तर वाढणार आहे आणि ते वाढलंच पाहिजे. आणि एक स्पष्ट करतो की भारतामधून हलाल हे संपूर्णपणे उच्चाटन झालं पाहिजे त्याचं, आणि हे उच्चाटन करण्यासाठी हिंदूंनी हे व्रत म्हणून स्वीकारलं पाहिजे, कारण की हलाल हा आर्थिक जिहादचा भाग आहे आणि हे सूर्यप्रकाशासारखं स्पष्ट आहे. हलालच्या बाबतीमध्ये एक अत्यंत चांगला व्हिडिओ आहे आणि पाकिस्तानी वंशाचे जे युट्यूबर आहेत त्यांनी केलेला हा, त्यांची मुलाखत घेतलेली आहे एका झटका पद्धतीचा पुरस्कार करणाऱ्या एका शीखांची मुलाखत घेतलेली आहे. त्याची लिंक मी कॉमेंट्स सेक्शन मध्ये देतोय. आता कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर पाकिस्तान आणि चीन या शत्रू 60-70 वर्ष भारताच्या बोडक्यावर बसलेले हे जे भ्रष्ट सरंजामदार जे आहेत आणि कोण याची लोकांना माहिती, यांची नावं सांगण्याची गरज नाही. हे असताना भारताला खरं बाहेरच्या शत्रूंची काही गरजच नाहीये. तर असं हे चित्र साधारणतः दिसतंय. आणि याचा पुढचा भाग हे मी सांगितलं त्याप्रमाणे गोषवारा हे एक अनियतकालिक आहे. ज्या ज्या महत्वाच्या घटना होतील त्या बाबतीमध्ये आपल्या मराठी लोकांना मराठीमध्ये त्यांच्या बाबत सांगण्यासाठी मी यापुढे येत जाईन. तर आजचा हा गोषवारा इथेच थांबतो. पुढच्या गोषवारामध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.